लोकसभा निवडणुकीसाठी करवीर तालुक्यात उच्चांकी मतदान झालंय. कडक उन्हातही मतदारांनी मंगळवारी सकाळपासून मतदान केंद्रावर मोठ्या रांगा लावल्या होत्या. काही गावात मतदार यादीत नाव नसल्यानं नागरिकांनी नाराजी व्यक्त केली, पण तरीही यंदा Kolhapur जिल्ह्यातील सर्वात जास्त म्हणजे 79% मतदान करवीर तालुक्यात नोंद झालंय. लोकसभा निवडणुकीसाठी मंगळवारी करवीर तालुक्यातील 118 गावं आणि 12 वाड्या वस्त्यांवर मतदान झालं. सायंकाळी 6 नंतरही अनेक मतदान केंद्रावर मतदारांच्या रांगा दिसत होत्या. करवीर विधानसभा मतदारसंघात यंदा 78.89% इतकं उच्चांकी मतदान झालं, पण हणमंतवाडी इथं मतदार यादीतील 250 पेक्षा अधिक मतदारांची नावं मतदार यादीतून वगळण्यात आली आहेत. मतदार यादीत नाव नसल्यानं या नागरिकांना मतदानापासून वंचित राहावं लागलं. वास्तविक शिंगणापूर ग्रामपंचायत निवडणुकीवेळी मतदार यादीत नावं होती, पण अशा काही रहिवाशांची नावं लोकसभा निवडणुकीच्या मतदार यादीतून गायब झालीत. त्यामुळे अनेक नागरिकांनी नाराजी व्यक्त केली. मंगळवारी सकाळीच नंदगाव आणि दोनवडे येथील EVM बंद पडल्यानं बदलण्यात आलं, तर आमशी गावात एका वयोवृद्धाच्या मतदान करण्यावरून वादावादी झाली. महे इथं मतदान केंद्राबाहेर भव्य मंडप घातला होता. इथं येणाऱ्या मतदारांचं अंगणवाडी सेविकांकडून गुलाब पुष्प देत स्वागत करण्यात आलं. मतदान केंद्राच्या प्रवेशद्वारावर देशाचा नकाशा आणि सेंद्रिय शेती काळाची गरज असल्याचा संदेश लिहिला होता. शिवाय मतदान केंद्रावर पाळणाघर, हिरकणी कक्ष, दिव्यांगांसाठी व्हीलचेअरची सोय केली होती. कोगे इथल्या नवमतदार प्रसाद मोरे या दिव्यांग तरुणानं पहिल्यांदा मतदान करून मतदान केंद्रावरील सुविधांबाबत समाधान व्यक्त केलं. मंगळवारी दिवसभरात चुरशीनं मतदान झाल्यानं करवीर तालुका हा जिल्ह्यातील सर्वाधिक मतदान नोंदवणारा तालुका ठरलाय.